लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खासदार संजय देशमुख दिग्रस विधानसभा निवडणुकीकरिता तुल्यबळ उमेदवाराच्या शोधात. समर्थक व कार्यकर्त्यांचा मशाल करिताच दबाव. दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये मशालला मिळालेल्या 8,000च्या आघाडीमुळे दिग्रस विधानसभेत सुद्धा मशाल लढलीच पाहिजे असा दबाव खासदार संजय देशमुख यांचे समर्थक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते दबाव टाकीत असल्याने खासदार संजय देशमुख दिग्रस विधानसभेकरिता तुल्यबळ उमेदवारांच्या शोधात आहे. माणिकराव ठाकरे किंवा राहुल ठाकरे यापैकी एक काँग्रेसचा उमेदवार दिग्रसमध्ये लढतील असे खासदार संजय देशमुख गृहीत धरून होते. परंतु खासदार संजय देशमुख यांच्या सर्वेमध्ये ठाकरे पिता पुत्राला दिग्रस मतदारसंघामध्ये मतदार नाकारत असल्याचे खासदार संजय देशमुख यांच्या लक्षात आल्याने संजय देशमुख दिग्रस विधानसभेकरिता तुल्यबळ उमेदवार शोधत आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांनी कोणत्याही परिस्थितीत दिग्रस विधानसभा जिंकलीच पाहिजे, त्याकरिता पक्षश्रेष्ठींनी संजय देशमुख यांना उमेदवार निवडण्याचा अधिकार बहाल केला असून दिग्रसचा गड कायम राखण्याकरिता सांगितले आहे. राजकीय धुरंधर खासदार संजय देशमुख यांनी विधानसभेकरिता चाचपणी सुरू केली असून दिग्रस मतदारसंघामध्ये नवीन चेहरा दिल्यास हमखास विजय मिळणार असे अनेक राजकीय विश्लेषकांनी संजय देशमुख यांना सांगितले आहे. गेल्या सलग 3 निवडणुकीमध्ये शिवसेनेला यश मिळाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची दावेदारी दिग्रस मतदारसंघात निश्चित मानली जात आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.